नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. एकनाथ शिंदेची ती मागणी भाजपसाठी ठरते डोकेदुखी. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाच्या महायुतीला निर्विवाद यश मिळालं असलं तरी मुख्यमंत्रीपद आणि खातेवाटपावरून तिढा निर्माण झाल्याने अद्याप नव्या सरकारचा शपथविधी होऊ शकलेला नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरील दावा सोडला असला तरी शिंदे यांना कशा प्रकारे सत्तेत सामावून घ्यायचं याबाबतचा पेच अद्यापही कायम आहे. भाजप नेतृत्वाकडून त्यांना उपमुख्यमंत्रीपदासह इतर काही मंत्रिपदाचं आश्वासन देण्यात आलं आहे. मात्र गृह खातं मिळालं तरच मी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारेन अशी अट एकनाथ शिंदे यांनी ठेवल्याने समजते. शिंदे यांची ही अट भाजपसाठी डोकेदुखी ठरत असल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारच्या काळात मुख्यमंत्रीपद आणि नगरविकास खातं एकनाथ शिंदे यांच्याकडे होते, तर उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर गृहखात्याची धुरा होती. हाच फॉर्म्युला कायम ठेवत मुख्यमंत्रीपदाच्या बदल्यात आपल्याला गृहखातं मिळावं अशी मागणी एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आल्याची माहिती आहे. मात्र पाच वर्ष सरकार सुरळीत चालत असल्याचं गृहमंत्री दुसऱ्या पक्षाला देऊन जमणार नाही असा मतप्रवाह भाजपमध्ये असल्याने समजते. त्यामुळे अद्याप भाजपने शिंदे यांची गृहखात्याची मागणी मान्य केलेली नाही. परिणामी सत्ता स्थापनेला विलंब होत असल्याचं चित्र आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.